सफाई अपनाओ, बीमारी भगाओ ही विचारधारा घेऊन सोलापूर घनकचरा व्यवस्थापनाच्या वतीने स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर करण्यासाठी शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आली. प्रभाग क्रमांक बेचाळीस मधील पाटील नगर, नई जिंदगी, प्राथमिक आरोग्य केंद्र, आसरा चौक आदी भागांमध्ये ही स्वच्छता मोहीम घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने राबवण्यात आली. सध्या सोलापूर शहरातील प्रत्येक नागरिकांनी मी सोलापूरचा आणि सोलापूर माझे ही विचारधारा घेऊन सुंदर आणि स्मार्ट सोलापूर कागदावर न ठेवता प्रत्यक्षात कृतीतून समोर येण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचे असून नागरिकांनी आपापला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवून घनकचरा व्यवस्थापन विभागास सहकार्य करावे, असे आवाहन मुख्य आरोग्य निरीक्षक मंजुनाथ बागेवाडीकर यांनी केले. यावेळी आरोग्य निरीक्षक श्रीशैल हिंगमेरे, वंदना कांबळे, शीलरत्न दुड्डे, पवन वाघमारे, शेषराव शिरसाट, सदाशिव पुजारी, शिवप्रसाद कुलकर्णी, वाहिद पेरमपल्ली, विजय साळुंखे, सुनील भालेराव आदीसह घनकचरा व्यवस्थापन विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.